या ज्या अंजली दमानिया नावाच्या बाई आहेत, या कोण आहेत हे संपूर्ण महाराष्ट्राला अद्यापही माहीत नाही आहेत. वकील आहेत का कोण काय आहेत, परंतु त्यांना अजित पवार हे अद्यापपर्यंत माहीत नाही असं वाटतं. अजित पवार एवढा मोठा माणूस, अगदी म्हणजे राज्यसभेवर त्यांची पत्नी आहे, मुलगा खासदारकीला उभा राहिलेला आहे, दुसरा मुलगा नगरपालिकेचा अध्यक्षपद भूषवणार आहे. एवढंच नाही तर ते स्वतः उपमुख्यमंत्री आहे महाराष्ट्राचे आणि उपमुख्यमंत्र्याच्या विरोधामध्ये असं कोणी बोलायला अख्खा महाराष्ट्र तयार नाही. आणि मग ह्या बाईनंच हा पंगा का घेतला हेच काय कळत नाही. बरं, ही एक बाई, या ज्या अंजली दमानिया या बाई आहेत, या फक्त एकच एक गोष्ट बोलतात, कायदेशीर गोष्टी बोलतात की असा कायदा आहे, तसा कायदा आहे, या कायद्यातून असं होईल, त्या कायद्यातून तसं होईल, तसं होईल. आता येथे एक लक्षात घ्या, अजित पवार सारख्या उपमुख्यमंत्र्यांनी जर समजा एखाद्या पोलीस अधिकाऱ्याला किंवा कमिशनरला जर फोन केला का याच्यामध्ये लक्ष घालायचं नाही तर नाही घालणार तो. एवढं एक लक्षात घ्यायचं की कायद्याचा इथं प्रक प्रश्न येतच नाही. हा एक महत्त्वाचा मुद्दा त्यामध्ये एक आला. कायदा असला तर तो सर्वसामान्य लोकांसाठी असतो आणि कायदा हा गरीब लोकांसाठी नसतो. किंवा असं नाही आहे की गरीब लोकांसाठी कायदा असतो, परंतु मोठ्या लोकांना कायदा नसतो. न्यायालयामध्ये त्यांची प्रकरणं अद्यापपर्यंतही प्र प्रलंबित असतात. अजितदादा एवढा मोठा माणूस अद्यापपर्यंत कोठेही नाही. आता त्यांच्याच पक्षाचे सिन्नरचे आमदार जे होते आपले, तर ते आमदार कृषी मंत्री होते. त्याच्यानंतर परत ते आता त्यांना दुसरे मंत्रिपद दिलं, त्यानंतर त्यांची हे केलं, तर त्यांना दोन वर्षाची शिक्षा झाली, कायद्यानुसार झालेली आहे. परंतु काय करणार, त्यांनी सांगितलं की ही शिक्षा आता स्थगित ठेवायची, संपलं. हं, त्यांचं नाव आहे माणिकराव कोकाटे, हे सिन्नरचे. तसेच अनेक प्रकार एक म्हणजे विविध प्रकारचे जे लोक आहेत की त्यांच्या पक्षामध्ये त्यांना अनेक घोटाळ्यामध्ये पण आरोपित केलेले आहे, पण आरोप करून काहीच उपयोग नाही. अजित पवार यांनी स्पष्ट सांगितले की माझ्यावर यापूर्वी सत्तर हजार कोटी रुपये करण्याचा घोटाळा झाला होता. काय झालं पुढं? चौकशी झाली, काही निष्पन्न झालं नाही. कशाचा कायदा झाला पुढं, कायद्याने पुढं काही झालं त्याच्यामध्ये नाही झालं. मग तसंच प्रकार आहे. त्यांची जी मुलं आहेत तर ते पार्थ पवार हा मावळमध्ये खासदारकीला उभं केलं होतं, पण उगाच थोड्या मताने तेथे त्यांचं एकंदरीत दुसरा पराभव झाला. त्यानंतर त्यांचे जे दुसरे पुत सुपुत्र आहेत तर त्यांचं नाव जय पवार, तर ते त्यांची एक मद्याची क टँगो नावाची कंपनी आहे आणि अशा त्यांच्या अनेक कंपन्या आहेत, अनेक जमिनी आहेत. त्यांनी सांगितलं की यांचं एकच कंपनी नाही तर एकूण सात कंपन्या आहेत. अरे, काही आरोप करायला यामध्ये या बाईंना काही वाटतं की नाही हेच काही कळत नाही. बरं, जर समजा अजित पवार जर चुकले असते तर बारामतीच्या लोकांनी विरोध केला असता, तसंही घडलं नाही. त्यानंतर विरोधी पक्ष आहे जे महाराष्ट्रामध्ये जे विरोधी पक्ष आहेत तर त्या विरोधी पक्षांनी कमीत कमी मोर्चा काढला असता, बॅनर लावले असते, राजीनाम्याची मागणी केली असती. असं काहीच घडत नाही, कुठंच घडत नाही. अगदी अगदी नागपूरपासून कोल्हापूरपासून आपण म्हणतो ना बांदा ते चांदा, तर कुठंच असं काही घडलं नाही की अजित पवारांचा फ्लेक्स जाळले नाही, त्यांचा पुतळा जाळला नाही, त्यांच्यावर कोणी मोर्चे काढले नाहीत किंवा जे त्यांना हे करायला पाहिजे तसं कोणीही केलेलं नाही. तर अजित पवार यांच्या पत्नी ज्या आहेत त्या राज्यसभेच्या खासदार आहेत. त्यानंतर त्यांचे जे चुलते आहेत आपले शरदराव पवार, तर ते खासदार आहेत. त्यानंतर त्यांच्या ज्या एक सुनेत्रा पवार ह्या त्यांच्या पत्नी आहेत, त्या खासदार आहेत. त्यानंतर आपले सुप्रिया सुळे या त्यांच्या एक भगिनी आहेत, तर या भगिनीसुद्धा खासदार आहेत. त्यानंतर त्यांचे जे एक आपण पुतणे म्हणू रोहित पवार, ते सुद्धा आमदार आहेत. त्यानंतर स्वतः अजित पवार हे उपमुख्यमंत्रीपद आहेच त्यांच्याकडं, त्याशिवाय ते अर्थ खात्याचे मंत्री आहेत. एवढंच नाही तर त्यांच्याकडं अगदी अमित शहा, त्यानंतर आपले पंतप्रधान यांच्याकडं, तसंच देवेंद्र फडणवीस यांची चांगली घट्ट मैत्री आहे. आणि मग एवढे मोठे जे आहेत की आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशी त्यांचं खूप सख्य आहे. त्यामुळं त्यांच्यावर कुणी कायदेशीर कारवाई करेल म्हटलं तर ते चुकीचं आहे. त्यांना कायद्याच्या संदर्भामध्ये त्यांनी अनेक वेळा सांगितलेलं आहे की कायदा माझ्या संदर्भामध्ये सत्तर हजाराचा आरोप केला आणि इतर काही केलं तरी पण कायद्यानुसार पुढं काहीच होत नाही आहे, कारण त्याच्यामध्ये चौकशी होतच नाही आहे आणि चौकशी झाली तर पुरावेच सापडत नाही. म्हणजे तर आता त्यांचे जे पुत्र आहेत पार्थ पवार, आता त्यांना एक जमीन घ्यायची होती ती चाळीस एकर. आता त्यांच्याकडं त्यांचा जो भाषा असते ती कोटीची असते. आपले सर्वसामान्य माणसं हजारामध्ये म्हणतात, काही गेले तर लाखात म्हणतात, दोन लाख चार लाख, पण तसं नाही. त्यांच्याकडं अठराशे कोटीची जमीन त्यांनी तीनशे कोटीला घेतली. म्हणजे त्यांचं भाग श्रीमंताचे म्हणजे ते भाग वेगळे असतात, आपले वेगळे असतात. त्यानंतर बु बुपोडीची जमीन ती पाचशे कोटीला घेतली का दोनशे कोटीला घेतली, म्हणजे कोटीमध्ये बोलतात ते लोक. आपण तसं करू शकत नाही. आपण हजारामध्ये बोलू शकतो, बाबा एक तुझा एक गुंठा मला तीस हजारात दे, दहा हजारात दे, वीस हजारात दे, असं बोलू शकतो. पण ही मोठी जी लोकं असतात यांच्याविरुद्ध काही कोणाला बोलता येत नाही. त्यानंतर एक दुसरं की येवले म्हणून एक तहसीलदार होता, त्याला एका मिनिटात निलंबित केलं. त्यानंतर म्हणजे अधिकारी हे जे ब बळी जातात त्याचं कारण असं की वरून साहेबांनी सांगतात की हे मला चोवीस तास यात उत्तर दे, हे हे मला याच्यावर तातडीची कारवाई कर. आणि आपण जर गेलो, समजा एखादा अर्ज जर दिला तहसीलदाराकडं किंवा एखाद्या आपल्या जिल्हाधिकाऱ्याकडं, तर त्याला आपलं कारकुनाकडून जावं लागतं, चौकशी करावी लागते, मग तो त्या पोचायला सहा महिने लागतात. तसं नसतं त्यांचं. वरून एक फोन केला की लगेच तो अर्ज येतो फॅक्सने प्रिंट होऊन आणि लगेच त्याच्यावर त्यांना एका मिनिटात सही करावी लागते, कारण वरून सांगितलेले. आपल्याकडे एक म्हण आहे की सर्वसामान्य जे लोक असतात किंवा कामगार जे असतात त्यांना काय म्हणतात, जे नोकरदार असतात त्यांच्यात फार पूर्वी एक म्हण होती, ते काय बाबा, पूर्वी सर्वसामान्य लोक जे काम करायचे त्यांना म्हणायचे की त्यांना फक्त ते भाकरीवारी काम करायचे. म्हणजे कुणाच्या एखाद्या पाटलाच्या घरामध्ये किंवा एखाद्या जहागीरदाराच्या जमीनदाराच्या घरामध्ये. तर त्यांचं एकच म्हणणं असायचं त्यांना, तुझी लायकी काय? तर ह्या नोकर असायचा तो पाटलाचा, त्याची लायकी काय असायची, त्याला एकच सांगितलं जायचं, काय तुझी लायकी, दिलेल्या भाकरीतला आणि सांग सांगितलेल्या कामाचा तू, त्यापेक्षा जास्त तुझं काहीच नाही आहे. तुला आम्ही जेवण देतोय, भाकर देतोय, पैसे देतोय, त्यानंतर जे सांग काम सांगलं असेल ते तू करायचं. तर असं हे ज्या अंजली दमानिया या उच्च शिक्षित बाई आहेत, तर त्यांच्याबरोबर जायला महाराष्ट्रातलं कुणीच तयार नाही आहे. म्हणजे कसं होईल, कर कारण सगळे लोकांना जे अजित पवार जे आहेत ते अत्यंत हवे हवेसे आहेत, कारण त्यांनी किती कंपन्या केल्या, किती मध्यंतरी त्यांच्या चुलत्यांनी म्हणजे शरदराव पवारांनी लवासाच्या संदर्भामध्ये कामं केली. कोण आता म्हणतात की तो एकजण त्यांनी कोणतरी हे शंभर एकर जमीन आहे कोणी घेतली, म्हणजे त्यांचा तो जमिनी खरेदी करण्याचा आणि त्या लोकांच्या उपयोगासाठी खरेदी करण्याचा, कारण त्यामधून लोकांचं कल्याण होणार आहे. या लोकांनी ज्या जेवढ्या जमिनी खरेदी ते त्याचे मोठे टावर बांधतील, त्यानंतर मोठमोठाले त्याच्यामध्ये विविध प्रकारचे उद्योग येतील, त्याच्यामध्ये सर्वसामान्य आपले माणसं जे आहेत ते नोकरीला लागतील. म्हणजे अशा पद्धतीचा हा जो भाग आहे, तर ते जमिनी घेतात म्हणजे ते योग्य म्हणजे त्यांचा जो भाग आहे तो योग्यच आहे. कारण भवितव्याच्या दृष्टिकोनातून जर बघितलं तर आपले जे सर्वसामान्य लोकांना नोकऱ्या नाही, पाणी नाही, रोजगार नाही, मग त्यासाठी हे अगोदर स्ट्रक्चर तयार करून ठेवतात आणि मग गावोगाव किंवा जिल्ह्या जिल्ह्यात यांच्या जमिनी, घरं, बंगले वगैरे असणं अत्यंत महत्त्वाचं आहे, आहे की नाही? म्हणजे आता मुलगा काही काम करत नसताना त्यांना जिजाऊचा मोठा बंगला बांधून दिला, त्यानंतर त्यांचे अनेक ठिकाणी नोकऱ्या आहेत, अनेक ठिकाणी त्यांना नोकर मिळवून दिले, त्यानंतर अनेक कंपन्या काढून दिल्या मुलांना. आता आपल्याला एक साधं जरी परवानगी मिळायची असली मिळवायची असली सरकारकडून आपल्याला शक्य नाही ते, म्हणजे सर्वसामान्य माणसाच्या कुवतीबाहेरची गोष्ट आहे. आणि मला तरी वाटतं ह्या अंजली दमानिया या बाई आहेत, ह्या सर्वसामान्य बाई आहेत. ह्या नुसता एकच एक एकच एक प्रकरण घेऊन आपलं असंच करा, अजित पवार यांनी राजीनामा द्या, पार्थ पवारला अटकच करा, त्यांच्यावर गुन्हा दाखल करा, असं कसं शक्य आहे? हे सर्वसामान्य माणसाचं आणि इतर लोकांचं वेगळं असतं. मोठ्या लोकांचं सगळंच मोठं असतं, त्यांचा कायदा वेगळा असतो, त्यांचे प पोलिसांची त्यांची वागण्याची पद्धत वेगळी असते आणि त्यांच्यासाठी न्यायालय वेगळं असतं, त्यांच्यासाठी सगळंच वेगळं असतं. हे सर्वसामान्य माणूस अशा ह्या अंजली दमानिया बाई आहेत. तर यांनी अजून मग एखादा पक्ष तरी काढावा एक, की त्यांना विरोध होईल असं, नाही तर एखादी संघटना काढावी महिलांची किंवा कुणाची, आणि मग त्यांच्यामार्फत जर थोडा विरोध केला आणि तोच प्रश्न जर लावून धरला तर होऊ शकतं, अन्यथा असं होऊ शकत नाही. महाराष्ट्रामध्ये असं कधीही घडत नाही. कारण परिस्थिती आता जर इतर एक माजी मुख्यमंत्र्यांनी काहीतरी घोटाळा केला होता, आदर्श घोटाळा, त्याला काढलं, पण त्याला आता परत तो खासदार आहे तिथं, म्हणजे पक्ष बदलून भाजपमधून. म्हणजे इथं काय असतं, तुम्ही त्यांच्यावर जरी आरोप केले, त्यांना समजा एक दिवसाची आतमध्ये जरी टाकलं तर तो गुन्हा सिद्धच होणार नाही आहे, परिस्थिती नाही, कारण पुरावे नाही आहेत. समजा त्यांनी अटक केली पार्थला, होईल करा अटक एक दिवसात, मग तिथं पोलीस वगैरे चहा वगैरे घेऊन त्याला बिचारायला नमस्ते नमस्ते साहेब काय करायचं कसं करायचं वगैरे करतील आणि जातील. आणि मग नंतर तुमच्यावर तुम्हाला गुन्हा दाखल केलेला आहे, ठीक आहे, इथं फक्त सही करा मेहरबानी करून, एवढं बोलतील आणि मग जातील. आणि मग तो कोर्टात खटला कधी जाईल काय होईल याची काही तपास लागणार नाही आहे. आणि मग त्यांच्याकडे त्यांचे नामांकित वकील असतात, एका मिनिटामध्ये आम असं काही घडलंच नाही, विषय संपला. म्हणजे हा जो प्रकार आहे हा संपूर्णपणे या अंजली दमानियाबाईंनी थांबवायला हवा, कारण त्यांच्या बाजूनं कोणीच नाही. आणि हे एकांती अरण्यरुदन हे या जगामध्ये कसं चालेल मला हेच काही वाटत नाही. मध्यंतरी आणि त्यांचे जे मित्र आहेत, त्यांचे जे स लोक आहेत आणि त्यांना निवडून देणारे जे लोक आहेत त्यांना त्याचं काहीच वाटत नाही आहे. म्हणजे ते साड्या किंवा गमेले किंवा पातेले हे घेऊन आज जर समजा ते निवडणुकीच्या काळामध्ये असे काही घडत असेल तर मग त्याला काय बोलायचं. आता मध्यंतरी माळेगावची कारखान्याची निवडणूक झाली, त्यावेळेस त्यांनी आरोप केले की प्रत्येक सभासदाला दहा दहा हजार आणि पंधरा पंधरा हजार रुपये दिले एका मताला वगैरे वगैरे. आता विरोधक जे असतं तर ते आरोप असे करतातच. म्हणून काय अजित पवार हे निवडून यायचे राहिले का, त्यांचं संपूर्ण पॅनल आलं. आणि त्यामुळं आपले सांगवीचे जे बाबा होते तर त्यांचं काय शेवटी नाही निवडून आले ते, त्यांचं नाव चंद्रराव तावरे. तर हा जो प्रकार आहे तर या संदर्भामध्ये सर्वसामान्य माणूस देखील मोठ्या माणसाच्या झुंजायला नको म्हणतो. बाबा तुम्ही उभे राहता, त्यांच्या विरोधात जाणं हे बरं वाटत नाही आहे. मग त्यांनी काही केलं, काही आरोप केले, उद्या ती त्यांनी जी जमीन आहे चाळीस एकर, तिथं शंभर एकर घेतली तर आपण काही बोलायचं नसतं. त्यांनी इकडं दुसऱ्या अख्खं पुणे जरी खरेदी केलं तरी आपण काही बोलायचं नसतं, कारण त्यांच्या कायद्यानुसार, त्यांच्या पैद्यानुसार, त्यांच्या कुवतीनुसार ते करत असतात. आपली कुवत हजाराची नाही का लाखाची नाही, आपण ज्या जास्त काय कितपर्यंत करू, हा कोटीपर्यंत जायची आपली हिंमत, अख्खं आयुष्य जाईल तर कोटीपर्यंत जाऊ शकत नाही आपण. आणि मग हे या अंजली दमानिया बाईला समजायला पाहिजे होतं, ते काय अद्यापपर्यंत समजलेलं नाही आहे. तर मग आता हे शेवटी लोक येतात, काही पत्रकार जातात, काही पत्रकार देखील अजितदादाचाच म्हणजे अजितदादा अजितदादा असं उदो उदो करतात आणि त्या संदर्भामध्ये जास्तीत काय करत नाही. काही जण आपले लिहित लिहित असतात, चला अंजली दमानिया बाईच्या संदर्भ बाजूना की असं करू तसं करू, चालते मनोरथ करणारे अनेक जण असतात. प्रत्येकाचे स सक्सेस होतातच अशातला भाग नाही आहे. तर असा हा एकंदरीत प्रकार आहे. हा वेगवेगळ्या कायद्याचा प्रकार आहे आणि यामध्ये कुणीही जास्त प्रमाणामध्ये हे करू नये असा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि मोठे जे आमदार असतील, खासदार असतील, मंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, त्यानंतर सभापती असतील, जिल्हा परिषद सदस्य असतील, तुमचे ग्रामपंचायत सदस्य असतील, सरपंच असतील, या कोणावरही आरोप करणं आपल्याला जरा महागात पडतं. म्हणून कसे असे आरोप करू नयेत असं एक वाटतं, कारण तुम्ही पुरावे जर दिले तर ते पुरावे ऐनवेळेस बदलूही शकतात. तर धन्यवाद. आ, आता या संदर्भात अंजली दमानिया बाईसाहेब यांनाही आपण धन्यवाद देऊ की त्या एकाकी झुंज देत आहे म्हणून. आमचं A T M new world channel संपूर्ण महाराष्ट्रात लाखोच्या संख्येने दहा लाख पंधरा लाख लोक बघत असतात. आपण या चॅनलला जास्तीत जास्त शेअर, लाईक, सबस्क्राईब करा आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा व्हिडिओ जास्तीत जास्त व्हायरल करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.